आणि आम्ही शेतकरी न्याय मागायला आल्यावर आम्हाला पोलिसांच्या बंदुकीच्या गोळ्या घालतात, अशी दुटप्पी भूमिका चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल.
शेतकऱ्यांना देखील अडवलेलं आहे, आपल्याला सुद्धा आता ताब्यात घेतलेलं आहे.
अहो, कोणत्या कायद्याने आम्हाला अडवलंय? आम्ही काय गुन्हा केलाय? आम्ही कर्जमाफी मागतोय, सोयाबीन कापसाला भाव मागतोय, आम्ही काय चुकीचं केलेलं आहे? आम्हाला अडवण्याचा अधिकार नाही. परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक पद्धतीने पोलीस प्रशासन वागतंय आणि सरकारच्या इशाऱ्यावर हे नाचतायत. गावगाड्यातला शेतकरी याची शंभर टक्के किंमत चुकती करेल, यांची यांना याची जागा दाखवावी लागेल.
आंदोलनाच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का?
महाराष्ट्रातला महाराष्ट्रात बलात्कार करणारे
मुंबईला जाण्याच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का?
बिलकुल, मी तुम्हाला सांगतो, शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत.
आवाज का दाबला जातो?
आवाज शेतकऱ्यांचा दाबला जातोय.
शेतकऱ्यांचा आवाज मुद्दामून दाबला जातो. यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंडावर आणायचे नाहीये, यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आहेत आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा अशी यांची भूमिका आहे. पण असं किती जरी केलं, आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतोय, किती वेळा केसेस झाल्या, अटक झालं, फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे. पोलिसाच्या बंदुकीची गोळी झेलायला आम्ही तयार आहे, पण आम्ही मागं हटणार नाही अशी आमची भूमिका.
पोलीस पोलीस सरकारच्या दबावाखाली काम करतायत असं वाटतंय का? पोलीस
पोलीस सरकारमधल्या लोकांच्या हातातले बाहुले आहेत आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचतायत. इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आताची परिस्थिती आहे. पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो, याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.
शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात नाही.
महाराष्ट्रातला खून करणारे, बलात्कार, या महाराष्ट्रामध्ये बलात्कार करणारे, खून करणारे मोकाट फिरतात आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज म्हणून जो रस्त्यावरची लढाई लढतो त्याला तुम्ही इतका दडपशाहीने आत टाकतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवर आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा या सरकारला काही अधिकार नाही.
लाडक्या बहिणीचं सरकार आहे असं देखील सरकार म्हणते, मात्र लाडकी.
लाडक्या बहिणीचं सरकार असतं तर सरकारचा प्रतिनिधी एखादा आला असता आणि या बहिणीची विचारपूस केली असती की बाई, तुझं दुखणं काय आहे, तुला सोयाबीनला पैसे पाहिजे की तुला लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे?
लाडक्या बहिणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.